मला हे कळत नाही, बदलापूरमध्ये सगळे मर्द मराठे असताना नदीमध्ये उतरताच कसा? बाहेरचा माणूस सत्संगवाला आतमध्ये उतरतोच कसा? सत्संगने केलं असेल तर, आता त्याच्या नावाने बोललं होतं म्हणून मी सत्संग, आता त्याच्या नावामध्ये सत्संग आहे, तो विहिरी नदीमध्ये माती टाकायचा कुत्संग करतो कसा? वास्तविक कसा निसर्गाला माणसाने देणं आहे, निसर्ग आहे म्हणून माणूस माणूस जिवंत आहे. तर निसर्गाला त्यांनी देण्याच्या ऐवजी सर्व ओरबाडण्याचं काम का करतो? आणि हे ओरबाडण्याला हे प्रस्थापित पुढारी पाठीमागे का घालतात? सिंगमध्ये एक डायलॉग आहे का, पोलिसांनी ठरवलं तर मंदिरावरची चप्पल पण चोरीला जाऊ शकत नाही. तसं जर नगरसेवकांनी आणि त्या त्या भागातले पुढाऱ्यांनी ठरवलं, म्हणजे ते विरोधी पक्षाचे का पण असेल, कारण त्यांचा तिथे होल्ट असतो, त्यांना सगळ्या गोष्टी घडणाऱ्या माहिती आहेत, त्यांनी ठरवलं तर कुठेही अतिक्रमण होऊ शकत नाही.
हे नगरसेवकांच्या संगनमताने होतं असं म्हणायचं तुम्हाला?
असं मला काय डायरेक्ट असं मला कोणावर आरोप करायचे नाहीयेत, परंतु नाही नाही म्हणता मी जरी म्हणत असेल मला सारे काय असे आरोप करायचे नाहीत, कारण एखादा आका असतो, त्या आकाच्या पुढे कोणाचं चालत नसतं.
कारण तुम्ही म्हणता म्हणता तेच म्हणाल.
या ज्या मुळात नदीचा आका कोण आहे तो शोधावा लागेल, कारण भर नदीमध्ये प्रवाह होतो आणि त्याच्यामध्ये आमदार काय बोलत नाही, माजी नगराध्यक्ष काय बोलत नाहीये, त्याच्यामुळे ते हेंद्र्यापाड्यामध्ये पाणी साचतच होतं. आता ह्या या गोष्टीकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. आता त्यांनी तो नाला मोकळा केला. आता मोकळा केला का काय, तर नदीच्या बाजूची माती काढली आणि नदीच्या दुसऱ्या बाजूला टाकली, ती बाहेर काढली का? आता नाले म्हणजे नैसर्गिक जे प्रवाह असतात, नैसर्गिक प्रवाहामध्ये पाणीच वाहिलं पाहिजे आणि ते पण शुद्ध पाणी. आप आपली जे नगरपालिका त्यामध्ये गटारचं पाणी सोडते, केमिकलचं पाणी, जे सर्वत्र चूक आहे. गटारचं पाणी केमिकल याच्याकरता नियमामध्ये प्रोव्हिजन आहे, तर त्याकरता वेगळी पाईपलाईन असावी. पाईपलाईन असेल ते ठराविक ठिकाणी नेऊन ते शुद्ध केलं जावं आणि शुद्ध केलेलं पाणी नदीत सोडावं. पण असं न करता हे शॉर्टकट म्हणून सगळे संपूर्ण नालेच त्यांनी नासवलेले झालेत. म्हणजे शुद्ध गंगा त्यांनी गटार गंगा बनवून टाकलेली आहे. बदलापूर शहरातील बघितले बरीच मोठी मोठी झाडं मरीव झाली आणि कोसळतात, आणि नाही कोसळली तर रुंदीकरणाच्या नावाखाली ते नगरपालिका पाडते. आणि ह्या लोकांना माहिती नसेल मी सांगतो, पर्यावरण प्रेमी आणि वनस्पती शास्त्रज्ञाचा अभ्यासक म्हणून मी सांगतो, कुठलंही झाड मरत नाही. माझा जीव तडफडतो ज्यावेळेला मी नदीचं बघितलं का आपल्या आईवर अत्याचार होतो, ही मुलं बघत बसली कशी अशी शंड मुलं काय कामाची, मला खूप वाईट वाटलं. मला ज्यावेळेला मी नदीचा प्रत्यक्ष अत्याचार बघितले मला तेव्हापासून झोपही येत नाही.
नुकतंच आपण पाहिलं तर राजेंद्र घोरपडे यांनी मध्ये हस्तक्षेप करत आश्वासन दिलं होतं की ते साफ केलं जाईल आणि बाजूचा जो नाला होता सत्संग विहाराचा त्या ठिकाणची माती जी आहे ती काढण्याचं काम देखील इथे करण्यात आलं होतं. याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता? त्यांनी केलेलं काम हे योग्य आहे?
ते दिशाभूल करतायत. नदीमध्ये जे माती पडलेली ते म्हणतात का जे संरक्षक भिंत करणे त्याची माती जी नदीमध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे संरक्षक भिंतीची माती काढली नदी पडलेली म्हणून ते अतिक्रमण दिसतं. मग त्यांनी ते प्रथम ते अतिक्रमण काढावं ना. नाल्याचं आम्ही तुम्हाला सांगितलं नाही नाला साफ करा म्हणून, नाल्यांकरता आम्ही दहा वर्ष लढतो, त्याच्याकडे तुम्ही लक्षच देत नाहीत.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहर निसर्गाने दिलेलं भरभरून वरदान म्हणजे बदलापूर शहर. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे शहर. एकंदरीतच पाहिलं तर नद्या, धरण आणि हिरवळीने नटलेलं हे बदलापूर शहर. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराच्या विकासाखाली जर आपण पाहिलं तर या पर्यावरणाचा ऱ्हास तर होत नाहीये ना, असा अनेक प्रश्न जो आहे तो पर्यावरण प्रेमी जे आहेत ते उचलताना पाहायला मिळतात. याच विषयी बोलण्यासाठी एक असं व्यक्तिमत्व असणार आहे ज्यांचा या विषयावरती अभ्यास जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि त्यांचं नेमकं काय मत आहे, कारण एक संस्कृती पाहिली तर नद्यांची संस्कृती आहे, नाल्यांची संस्कृती या बदलापूर शहराला आहे, ती हळू कुठे कुठे हळू तरी कमी होते का, असा प्रश्न सध्या पर्यावरण प्रेमी विचारतात. आपल्यासोबत नाना देशमुख असणार आहेत. खरं तर नमस्ते बदलापूर नावाची त्यांची एक संघटना काम करते आणि ती या पर्यावरणावर जर पाहिलं आपण तर त्यांचा यावरती अचूक अभ्यास असतो. सर, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, बदलापूर शहराला एक भरभरून या निसर्गाने एक असं वरदान दिलंय, पहिलं त्याबाबत काय सांगाल?
बदलापूर शहर म्हणजे छोटं कोकणच आहे. कोकणाच्या कोकणामध्ये जी सौंदर्य आहे, खळाळणारे झरे आहेत, वाहणाऱ्या नद्या आहेत, हेलकावणारी झाडं आहेत, या सगळ्या आपल्या बदलापूरमध्ये आहेत. बदलापूरमधले खरं म्हणजे बदलापूरमध्ये नाले नव्हतेच, ते ओढे होते आणि ते ओढे जेव्हा खळखळ होतात त्यांचा आनंद आम्ही लहानपणी घेतलेला आहे. इतके खडकाळातून व्हायचं. त्यानंतर इतकी झाडीने समृद्ध होतं. म्हणजे इथे ती पंचवीस तीस वर्षापूर्वी बघितलं तर इथलं हवामान एकदम थंड होतं, अठ्ठावीस ते एकोणतीस सेंटीग्रेड असायचं, कधी फॅनची गरज पण लागायची नाही. पण त्याच्यानंतर दोन हजार पाच नंतर हे सगळं बदलत गेलं, शहरीकरण होत गेलं. शहरीकरणाला विरोध नाहीच, परंतु जे नैसर्गिक नाले होते, म्हणजे आपल्या बदलापूर नगरपालिकेमध्ये बारा ग्रामपंचायती विलीन झाल्या. तर बारा ग्रामपंचायतीचं मध्ये नऊ नैसर्गिक नाले होते आणि तीस उपनाले होते. नाले ज्यांना मी नाले म्हणतो ते नाले नव्हतेच, त्या नऊ जे नैसर्गिक नाले म्हणतो, मुख्य नाले म्हणतो, त्या छोट्या छोट्या नद्याच होत्या आणि त्यांना मिळणारे जे नऊ उपनाले होते ते ओढे होते, खळखळणारे, खडकातून जाणारे, सुमधुर संगीत ऐकायला मिळायचं. आपलं आदर्श शाळा आहे का ना, तिथे जर बसलं ना आणि जर आमटे गार्डनच्या तिथला नाळा खळाळत येतं, जसं काय तो शाळेमध्ये धावत येतं का असं वाटायचं. खूप आम्ही त्या काळचं स नाल्याचं संगीत ऐकले, झाडं ऐकलेत. या त्याच नाल्यामध्ये पूर्वी लोक जनावर वगैरे धुवायची, बायका कपडे धुवायचे, धुनी धुवायची. म्हणजे अगदी खेडेगावाचं म्हणजे कोकणाचं एक सुंदर चित्र बदलापूरमध्ये होतं.
हे साधारणतः तुम्ही किती वर्ष अगोदर,
हे मी तीस वर्षापूर्वी अनुभवलेलं आहे.
असं काय झालं तीस वर्षामध्ये की या शहराचा कायापालट झाला? उंच इमारती पाहायला मिळत आहेत झाडांऐवजी, नाले ओढे नाहीसे होत आहेत, काय नेमकं असं घडलं या तीस वर्षात?
तीस वर्षापूर्वी ग्राम ग्रामपंचायती विलीन होऊन नगरपालिकेची स्थापना झाली आणि नगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर तिथे प्रशासक नेमला गेला.
प्रशासक नेमला गेल्यानंतर त्यांनी प्रथम काय करायला पाहिजे होतं, आपलं बदलापूर शहर सुंदर बनवण्यापेक्षा चांगला नगर नगर रचना करण्यात आला होता. चांगला जर सुंदर नगर रचना बदलापूरला खूप सुंदर रूप देता आलं असतं का, परंतु ते ती संधी त्यांनी गमावली. आणि इथे जे नगर रचनाकार आले ते केवळ पैसे कमवण्याकरता आले आणि त्याच्यामुळे त्यांनी फक्त कुठल्या गोष्टीतून आपला पैसा मिळेल हे बघितलं. आणि संविधानात म्हट संविधानामध्येच म्हटलेलं आहे की नाला आणि नदीचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि जे त्यावेळेचे पदाधिकारी असतील, म्हणजे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा प्रशासक असतील, अधिकारी असतील, त्यांची ती जबाबदारी आहे, ते नागरिक म्हणून त्यांचं कर्तव्य आहेच. परंतु नाले टिकवणं, त्यांच्या जागा मोजणी करून व्यवस्थित त्यांचे संरक्षण भिंत घालणं आणि ते वाहण्याचं क्षेत्र ते टिकवणं, संरक्षित करणं हे यांचं काम होतं. पण त्या काळी कुठल्याही नगरसेवकाने असं केलेलं नाहीये किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी केलेलं नाहीये. त्याच्यामुळे हे जे भव्य दिव्य नाले होते, अजूनही काय काय जे भव्य दिव्य आहे, जर तुम्हाला जर बघता आलं तर सर्वसंधी नगरचं जर तुम्ही ते पूल बघितला, म्हणजे मोरी बघितली, तर तिथे चार गाले आहेत, म्हणजे पाण्यामध्ये धोधो वाढ आहे. त्याच्यानंतर तुम्ही एम I D C रोडला गेलात, मग कात्रप एम I D C रोडला, तिथे पण तुम्हाला नाल्या नदी भव्यता तयार करता येते. आणि हा जो नाला आहे म्हणजे शिरगावमधून जो नाला आहे तो शिरगाव डोंगरातून कवटेवाडून आलेला आहे आणि कवटेवाडून जो तो झऱ्यासारखा पडपाचा इतकं सुंदर विहंगम दृश्य आहे. अजूनही तुम्ही जर कवटेवाडीमध्ये गेलात आणि जर खाली पावसाळ्यात जर गेलात तर अजून परत त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. परंतु आजूबाजूला सगळे अनधिकृत कामं झालेली आहेत, अनधिकृत कामाला कोणाचाच हे नाहीये. आणि हल्ली मला ह्या गोष्टी सगळ्या होण्याचा जर त्यांनी जे संरक्षित केले असेल, प्रथम जर नगरपालिकेचं कर्तव्य काय होतं की आपल्या भागामध्ये जे नाले आहेत, नद्या आहेत, त्यांच्या सीमारेषा संरक्षित करणं भाग आहे. म्हणजे कुठे किती फुटाचं आहे, किती खोलीचं आहे, किती हे आहे, अशा प्रकारचं त्यांनी संरक्षित केलं असं नाले टिकले असते. आणि नाल्यांमध्ये एक असा नियम आहे, नाला म्हणजे आता शब्द सगळा सर्वरूप झाला म्हणून वापरतो, कारण मी त्यांना ओढे किंवा नद्याच म्हणतो छोट्या छोट्या. नाल्यामध्ये सर्वदूर आहे का नाल्यापासून किनाऱ्यापासून सात मीटर जागा सोडायची असते दोन्ही बाजूला, म्हणजे जवळजवळ सात ना सात चौदा, साठ फूट जागा सुटली जाते. ती जर साठ फूट दोन्ही किनाऱ्यात सोडली असती आणि तिथे जर चांगली झाडं लावलेली असती, म्हणजे क कदंब वृक्ष, पिंपळ, वड, ही झाडं जी असतात ना, ती झाडं जर नाल्याच्या किनारी किंवा नदीच्या किनारी लावली तर ती झाडं आपल्याला दहा वर्ष पुरेल हे इतकं पाणी एका वर्षात तयार करतात, हे कोणालाच माहिती नाही. म्हणजे इतकं आपण ते हे करतात की इतकं म्हणजे तिचं महत्व आहे त्या झाडांचं. तर आपण काय झालं, इंडियन झाडं विसरलेलो आहेत आणि आपल्याला फॉरेनचं वेड लागले. तिकडची जी जी बिनकामाची झाडं आहेत त्यांच्या झाडांवर तेजच नाहीये, फक्त हिरवळ दिसते, अशी झाडं आपण लावली, त्याच्यामुळे झालं. आणि हे जे संरक्षित केल्यामुळे आपल्या शहराचं सौंदर्य सगळं असते असते असेल का नाही झालं. आपल्या शिरगावच्या बाजूला सह्याद्री डोंगर आहे, त्या सह्याद्री डोंगराचं इतकं महत्व आहे की त्याचा मोह शिवाजी महाराजांनाही पडला होता, संभाजी महाराजांना पडला होता, आंबेडकरांना पडला होता, लोकमान्य टिळकांनाही पडला होता. चापेकर सुद्धा त्या बाजूला कधी गेले तर अक्षरशः डोळे लावून बघायचे काय हिरवळ आहे. आणि आम्हाला पण लहानपण आठवतं का आम्हाला डॉक्टर त्यावेळेला सांगायचे हिरवळीकडे बघितलं ना तर तुमचा चष्म्याचा तुम्हाला लागलं लागणार नाही. आणि त्यावेळेला खरोखरच ते बघितलं का आम्ही चष्मा काढून फेकून द्यायचो, इतकं सुंदर वाटायचं वगैरे असं. तर आपण जे नैसर्गिक आयुर्वेदिक औषध आहे तेच आपण नष्ट केलेलं आहे.
सध्या बदलापुरात एक मुद्दा जो आहे तो अतिशय महत्वाचा सध्या चर्चा होते त्याविषयी, म्हणजे सत्संग विहार या ठिकाणी आपण पाहिलं तर भराव होतोय नदी आणि नाल्याच्या बाजूला, त्याकडे कशा प्रकारे पाहतात, एकंदरीत योग्य आहे का, तुमचा यावरती अभ्यास काय?
अयोग्य आहे. हे सत्संग विहार जे आहे ते मुळातच नदीच्या किनाऱ्याला लागून आहे आणि सरकारी नियमानुसार किंवा शासकीय नियमानुसार नदीपासून पाचशे दीडशे मीटर जागा सोडायची असते, म्हणजे पाचशे ते सहाशे फूट. आणि हे जर सोडलेली नाहीच, ते नदीच्या किनाऱ्यालाच आहे लागून राहतात. आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी नदीमध्ये भिंत बांधण्याची सुरुवात केलेली आहे. आता प्रस्थापित असं म्हणतात का ती भिंत बांधताना जी माती निघाली ती नदीत टाकली, पण तुम्ही जर ती प्रत्यक्षात त्या संरक्षण भिंतीचं वर्णन केलं तर इतकी माती तिथे निघूच शकत नाही का बा त्यांनी केवळ तो प्रवाह अडवण्याच्या दृष्टीने, वाढवण्याच्या दृष्टीनेच ती केलेली आहे. आणि नदीमध्ये उतरूच कसं शकतात? मी स्वतः असं मानतो की निसर्ग माझा देव आहे, बदलापूर माझा बाप आहे, नदी माझी आई आहे, नाले माझ्या मावश्या आहेत, डोंगर माझे मामा आहेत आणि तलाव आणि विहिरी ह्या माझे भाऊ बहिणी आहेत. मग असं असताना आता इथे मावश्या तर त्यांनी सगळ्या ओरबाडून खाल्ल्या, त्यांना भर दिवसात त्यांच्यावर बलात्कार होतात. पण आपण जसं पिक्चरमध्ये बघतो का एखाद्या गुंडाच्या समोर बलात्काराला कोणी करत नाही, तो बलात्कार निघून जातो ना, फक्त नंतर आपण फक्त सावरासावर करतो, डॉक्टरकडे असं करतो. तसंच या नाल्याच्या बाबतीत, ते नदीच्या बाबतीत होऊ नये. मला हे कळत नाही, बदलापूरमध्ये सगळे मर्द मराठे असताना नदीमध्ये उतरताच कसा? बाहेरचा माणूस सत्संगवाला आतमध्ये उतरतोच कसा? सत्संगने केलं असेल तर, आता त्याच्या नावाने बोललं होतं म्हणून सत्संग, आता त्याच्या नावामध्ये सत्संग आहे, तो विहिरी नदीमध्ये माती टाकायचा कुत्संग करतो कसा? वास्तविक कसा निसर्गाला माणसाने देणं आहे, निसर्ग आहे म्हणून माणूस माणूस जिवंत आहे. तर निसर्गाला त्यांनी देण्याच्या ऐवजी सर्व ओरबाडण्याचं काम का करतो? आणि हे ओरबाडण्याला हे प्रस्थापित पुढारी पाठीमागे का घालतात? सिंगामध्ये एक डायलॉग आहे का पोलिसांनी ठरवलं तर मंदिरावरची चप्पल पण चोरीला जाऊ शकत नाही. तसं जर नगरसेवकांनी आणि त्या त्या भागातले पुढाऱ्यांनी ठरवलं, म्हणजे ते विरोधी पक्षाचे का पण असेल, कारण त्यांचा तिथे होल्ट असतो, त्यांना सगळ्या गोष्टी घडणाऱ्या माहिती आहेत, त्यांनी ठरवलं तर कुठेही अतिक्रमण होऊ शकत नाही.
नगरसेवकांच्या संगनमताने होते असं म्हणायचं
असं मला काय डायरेक्ट असं मला कोणावर आरोप करायचे नाहीयेत, परंतु नाही नाही म्हणता मी जरी म्हणत असेल, मला सारे काय असे आरोप करायचे नाहीत, कारण एखादा आका असतो, त्या आकाच्या पुढे कोणाचं चालत नसतं.
कारण तुम्ही म्हणता तेच म्हणाल.
या ज्या मुळात नदीचा आका कोण आहे तो शोधावा लागेल. कारण भर नदीमध्ये प्रवाह होतो आणि त्याच्यामध्ये आमदार काय बोलत नाही, माजी नगराध्यक्ष काय बोलत नाही आहेत. आणि मी या नाल्यांविषयी जवळ नाल्यांविषयी मी जवळजवळ दहा पंधरा वर्ष बोलतोय. या नाले यांना नाल्यामध्ये अतिक्रमण नाले राक्षस म्हणतोय, नदीमध्ये अतिक्रमणाला बकासूर म्हणतोय, पण त्याचे कोणी उत्तर देत नाहीत. जर हा आता ते आका आहेत.
ते आहेत कोण नेमके पण? ते आहेत कोण?
आता इथे कसं झालं, आपल्या कायद्याने आपल्याला जे संरक्षण दिलेलं आहे ना, त्याचा गैरफायदा होऊन आपण ते डायरेक्ट नावं घेऊ शकत नाही. पण हे प्रस्थापितच आहेत. म्हणजे म्हणून मी तुम्हाला इनडायरेक्ट सांगितलं का त्या त्यावेळेस माजी नगरसेवक किंवा ती त्या भागात ते पुढारी इतर पक्षांचे असतील, पक्षीय प्रमुख असतील, तर यांचा यांच्या सहभागाशी होऊ शकत नाही. कारण कारण ते इथे मला हे कळत नाही तर आपली एक जी यंत्रणा आहे, म्हणजे लोकशाहीची यंत्रणा आहे, तर ते आपण आमदार निवडून देतो, तो कायदे मंडळात जातो, कायदे बनवतो, नियम ठरतो आणि ते नियम पाळायचे, कायदे पाळण्याचं काम हे सरकारी अधिकाऱ्यांचं असतं. मग आता आपले मुख्याधिकारी असोत, प्रशासक असोत, मामलेदार असोत, कलेक्टर असोत किंवा पाटबंधारे विभागाचे इंजिनियर असोत, यांचं काम आहे. मग जर अशा ठिकाणी जर आपल्या वस्तूला जर आपल्या नदीला किंवा नाल्याला जर असं काय होत असेल, अतिक्रमण होत असेल, त्याच्यात अत्याचार होत असेल, तर हे त्यांनी बघायचं आहे. हे सामान्य माणसाला जमी उतरावं लागतं, हे सगळ्यात चुकीचं आहे. कारण सामान्य माणसाला नाही अधिकार, तो भांडणार कोण आहे त्यांच्याकडे. मग त्यांनी काय नाही केलं, ते का फुकटचा पगार घेतात का? आपली जनता आपल्या कष्टाच्या पैशातून त्यांना पैसे देते, पगारावर ठेवते. मग हे फुकटचे नोकर कशाला ठेवले? त्यापेक्षा काय त्याची काही गरजच नाही. त्यांनी घरी बसावे सगळे नोकर, त्यांचं कर्तव्य. कार्यवाही अशा अतिक्रमणाच्या बाबतीत कार्यवाही झाली तर ती प्रथम त्या भागातील सरकारी अधिकारी व्हायला पाहिजे, म्हणजे सीओ व्हायला पाहिजे, मामलेदार व्हायला पाहिजे. आणि आणि हा जे असे काही प्रश्न असतात ते लोकप्रतिनिधी आमदार आहेत त्यांनी हे त्यांनी हे करा, त्यांना भाग पडलं पाहिजे. म्हणजे अशा गोष्टी मी कशा केल्या, त्यांना शिक्षित करण्याकरता हा त्यांनी विधानमंडळात प्रश्न मांडला पाहिजे आणि अधिकाऱ्यांना उघडे केले पाहिजेत. पण हे करताना कोणी दिसत नाहीत, उलट यांना पाठीशी घालताना दिसतात. आता ही नदीमध्ये जे अतिक्रमण आहे ते नदीमध्ये अतिक्रमण आहे, पण तिथे भ्रम तयार केलेला आहे. तो नाला लोकांना माहितीच नव्हता शेजारचा. तो नाला कित्येक वर्ष त्या त्याच्यावर एक छोटा पाईप टाकून पूल टाकला होता आणि तो नालाचा प्रवाहच बंद म्हणजे कमकुवत केला होता. त्याच्यामुळे ते हेंद्र्यापाड्यामध्ये पाणी साचतच होतं. आता ह्या या गोष्टीकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. आता त्यांनी तो नाला मोकळा केला. आता मोकळा केला का काय, तर नदीच्या बाजूची माती काढली आणि नदीच्या दुसऱ्या बाजूला टाकली, ती बाहेर काढली का? मग तो नाला मोकळा केला, साफसफाई कुठे गेला होता? जिथे ज्या नाल्यामध्ये अलीकडे मानव पार्क मधून घाण आहे ती कुठे काढली? त्याच्या हे तो कुठे मोकळा आहे, त्याचा प्रवाह कुठे गेलाय. आणि मला आता ह्या विषयावर आता तुम्ही नाल्याविषयी मला पुन्हा नाल्याकडे वळायचं, कारण नाल्यावर माझं खूप प्रेम आहे, ओढ आहे. आता नाले म्हणजे नैसर्गिक जे प्रवाह असतात, नैसर्गिक प्रवाहामध्ये पाणीच वाहिलं पाहिजे आणि ते पण शुद्ध पाणी. आप आपली जे नगरपालिका त्यामध्ये गटाराचं पाणी सोडते, केमिकलचं पाणी, जे सर्वत्र चूक आहे. गटाराचं पाणी केमिकल याच्याकरता नियमामध्ये प्रोव्हिजन आहे, तर त्याकरता वेगळी पाईपलाईन असावी. पाईपलाईन असेल ते ठराविक ठिकाणी नेऊन ते शुद्ध केलं जावं आणि शुद्ध केलेलं पाणी नदीत सोडावं. पण असं न करता हे शॉर्टकट म्हणून सगळे संपूर्ण नालेच त्यांनी नासवलेले झालेत. म्हणजे शुद्ध गंगा त्यांनी गटार गंगा बनवून टाकलेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. आता ह्या विषयी मला आणखीन आणखीन बोलायचं वाटतं, मला खूप बोलण्यासारखं आहे. आता हे असं का होतं, कसं होतं, असे तुमच्या मनात प्रश्न येतील. तर संस्कार प्रत्येक आपण प्रत्येक माणसाला पहिले आईविषयी प्रेम होतं, मावशीविषयी प्रेम होतं, आता आता आत्यांना आत्याविषयी होतं प्रेम. आता ते कुटुंबातच प्रेम राहिलेलं नाहीये. तर ह्या ज्या आपण ज्यांना आई नदीला माता म्हणतो, नाल्यांना मावश्या म्हणतो, यांच्यावर कुठे प्रेम राहील? तर हे जे संस्कार केले, ही आपली आई आहे, आपली मावशी आहे, त्यांना आपण सांभाळलं पाहिजे, त्यांना जपलं पाहिजे, आपलं काम आहे मुलगा म्हणून त्यांना सांभाळलं पाहिजे. आता हे संस्कारच मुळात या पुढाऱ्यांना राहिलेले नाहीत, म्हणून या घटना घडतायत. आणि जे पोलीस आहेत किंवा इतकं शासकीय अधिकारी आहेत ते पण नागरिक आहेत. आम्ही ज्या पर्यावरणवादी लढत असतो तर त्या त्यांच्याच हक्काकरता लढत असतो. आम्ही जर पाणी वाचवलं तर त्यांच्याच मुलाला मिळणार आहे, ते तिथे का दुसऱ्या मिळणार नाही का? आम्ही तिथे प्यायला जाणार नाही. ते अशा म्हणजे झाडी राहिली तर त्यांनाच गारवा मिळणार आहे. आता आपल्या बदलापूरचं तापमान पस्तीस तीस पस्तीस सेंटीग्रेडच्या दरम्यान गेलेले. हे जर उन्हाळ्यामध्ये जर चाळीस पर्यंत गेलं तर इथे माणसं माशासारखी तडफडून मिळतील. आणि सगळ्यात केले काय, नाले बंद केल्यामुळे झालं काय माहितीये का? नाले बंद केल्यामुळे झाले का तिथे सगळी जीवजंतू वाढली, जीवावर जीव जगतो असं पूर्वीपासून आहे. मग त्यांनी सगळे जीवच मारले, मासे तर मारलेच मारले, इतकं कीटक मारले, म्हणजे जे उपयोगी आहेत त्या म्हणजे रोग जंतू खाणारे कीटक असतात, त्याच्यामुळे आपल्याला रोग होत नाहीत. तर हे जर संपूर्ण नाहीसेच झाले तर रोग रोगराई वाढली तर रोगाला कुठलंच औषध मिळणार नाही. लोक अशी पटा पटकीच्या रोगाने मरतात तशी यापुढे मुळा लागेल. आणि आणि नाल्यांच्या मध्ये नाले त्यांनी नाहीसे केल्यामुळे त्याच्यामध्ये पावसाळ्याचं पाणी जात नाही, नैसर्गिक पाणी जात म्हणजे जमिनीमध्ये पाणी मुरत नाहीत. शहराच्या जमिनीमध्ये पाणी मुरत नसल्यामुळे जमीन थंड राहतच नाही, जमिनीची उष्णता दिवसेंदिवस वाढत चालली आणि पाण्याची पातळी सतत खोल जात चाललेली आहे. त्याच्यामुळे आता बदलापूर शहरातील बघितले बरीच मोठी मोठी झाडं मरीव झाली आणि कोसळतात. आणि नाही कोसळली तर रुंदीकरणाच्या नावाखाली ते नगरपालिका पाडते. आणि ह्या लोकांना माहिती नसेल मी सांगतो, पर्यावरण प्रेमी आणि वनस्पती शास्त्रज्ञाचा अभ्यासक म्हणून मी सांगतो, कुठलंही झाड मरत नाही, त्याच्या मरतात फांद्या, मरी होतात त्या, मूळ त्याचं कधीही मरत नाही. तुम्ही कित्येक वेळा बघितलं असेल का ते आंबा तोडलेला आहे तरी त्याला त्या आंब्याच्या तोडलेल्या खुंटाला आंबे लागलेले बघितलेले आहेत, खुंटाला फणस लागलेले बघितलेले आहेत. म्हणजे असं कधीच होत नाही, म्हणजे मरत नाही. म्हणजे मग त्या म्हणजे झाडं कशी मरीव करतात, कसे दाखवतात, तर त्याच्यावर नक्की विषप्रयोग होत असावा.
कारण एकदा मूळ जगलेलं हे कधी सोडतं. आणि दुसरी गोष्ट अशी का बदलापूर शहराचं पाणी दिवसेंदिवस नाले बंद केल्यामुळे खालोखाल म्हणजे जमिनीच्या खाली खाली पातळी अत्यंत घडलेली आहे. आणि असंच जर परिस्थिती उभी राहिली तर बोरला पाणी लागणार नाही, विहिरीला पाणी राहणार नाही, तळ्याला पाणी राहणार नाही. आणि मग आपल्याला संपूर्णरित्या जे पाईपलाईन डॅम मधून पाणी ते अवलंबून आहे. आणि समजा डॅमचं काही काम निघालं, पाईपलाईनचं काम निघालं, तर दोन दिवसामध्ये पाण्याकरता युद्ध होतील, एकमेकाची लोक भांडायला लागतील. जसे पूर्वी विहिरीवर पाणी नसताना भांडे कोण भांडे आपटायचे, तशी आपली परिस्थिती येणार आहे. तर ह्या परिस्थितीतून सगळं दूर आलं. आणि ही कळकळ ही कोणामध्ये नाहीये. माझा जीव तडफडतो ज्यावेळेला मी नदीचं बघितलं का आपल्या आईवर अत्याचार होतो, ही मुलं बघत बसत कशी अशी शंड मुलं काय कामाची. मला खूप वाईट वाटलं. मला ज्यावेळेला मी नदीचा प्रत्यक्ष अत्याचार बघितले मला तेव्हापासून झोपही येत नाही. आता माझी प्रशासनाकडे मागणी आहे की सगळ्यात प्रथम म्हणजे नदीमध्ये जी भिंत त्यांनी बांधायला लावली ती नदीमध्ये का कुठल्या कोणी परवानगी दिली, ती संरक्षण भिंत करता ते नदीच्या एरियामध्ये घुसलेच कसे, याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. आणि जे सरकारी अधिकारी आहे त्याच्यावर कार्यवाही, ते सरकारी अधिकाऱ्यांवर कार्यवाही झाली तरच हा प्रकार थांबेल.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर सत्संग विहार या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन होत होती, तुम्ही देखील त्या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता, परंतु अखेर जसं तुम्ही म्हटलात लोकप्रतिनिधी देखील यामध्ये सहभागी आहेत. नुकतंच आपण पाहिलं तर राजेंद्र घोरपडे यांनी मध्ये हस्तक्षेप करत आश्वासन दिलं होतं की ते साफ केलं जाईल आणि बाजूचा जो नाला होता सत्संग विहाराचा त्या ठिकाणची माती जी आहे ती काढण्याचं काम देखील करण्यात आलं होतं. याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता? त्यांनी केलेलं काम हे योग्य आहे?
ते दिशाभूल करतायत. नदीमध्ये जे माती पडलेली ते म्हणतात का जे संरक्षक भिंत करणे त्याची माती जी नदीमध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे संरक्षक भिंतीची माती काढली नदी पडलेली म्हणून ते अतिक्रमण दिसतं. मग त्यांनी ते प्रथम ते अतिक्रमण काढावं ना. नाल्याचं आम्ही तुम्हाला सांगितलं नाही नाला साफ करा म्हणून, नाल्यांकरता आम्ही दहा वर्ष लढतो, त्याच्याकडे तुम्ही लक्षच देत नाहीत. आणि आता तो नाला आणि नदीचा संबंधच नाही. नाला आडवा येतो नदीमध्ये, तो साफ करून किंवा त्याचं तोंड उघडून नदीचं हे कसं सामान. आता सगळ्यात प्रथम ते काम तर थांबवलंच पाहिजे, पण त्यात सगळी माती बाहेर काढली पाहिजे आणि सत्संगवाल्यांनी जे केलं असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही केली पाहिजे. आणि हा जो काढण्याकरता खर्च आहे तो आमच्या जनतेच्या पैशातून न करता ज्यांनी अतिक्रमण केले त्यांना दंडात्मक कार्यवाही करून तो करायला पाहिजे. आणि सत्संगाच्या नावामध्ये सत्संग आहे, ते माणसाचा सत्संग शिकवतात, म्हणजे नदीचा कुत्संग का करतात? म्हणजे त्यांनी अजूनपर्यंत जी पुण्याई मिळवली हे केले ते सगळं ते मातीमुळे मिळते, त्यांना कळत नाही का?
नक्कीच. सध्या आपण पाहतो की मोठमोठे आस्थापना केंद्र असतात किंवा मोठमोठे हॉटेल्स असतात, त्यांच्या बाहेर काही झाडं असतात, परंतु सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या झाडांना लाइटिंग लावली जाते रात्रीच्या वेळेस. आणि अशा वेळेस आपण पाहिलं तर अनेक घरटे असतील, अनेक पक्षी असतील, अनेक जीव असतील त्या झाडावर जाणारे, त्यांची अतिशय गैरसोय होते. त्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता एक पर्यावरण प्रेमी म्हणून किती योग्य आहे ते?
आता हे लाइटिंग करतात तिथे केबलच्या वायरी टाकतात, इलेक्ट्रिकच्या वायरी टाकतात आणि हे जे जे टाकणारे ते मारेकरीच आहेत. ते झाडांच्या झाडालाही जीव असतो, जसं माणसाला जीव असतो तसं झाडालाही जीव असतो, तसं नाल्याला जीव असतो, विहिरीला जीव असतो. ज्वलंत म्हणजे उजळत आहे ना, हा जीव मारण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि तुम्हाला उदाहरण द्यायचं जायचं तर इथे जवळ मॅक्स टावर म्हणून झालेलं आहे, तर त्याच्या समोरची झाडं होती, ती झाडं तोडायलाच परवानगी दिली होती नगरपालिकेने. मी त्यांना विरोध केला म्हणून ती तोडण्याची वाटली आणि तो फांद्या तोडायच्या नावाखाली ते पूर्ण सगळे छाटून टाकतात, ते त्यांच्या मागे येतो असं आणि ते पैसे, मला तरी वाटतं की याच्यात गैरव्यवहार होत असावेत. कारण बिल्डिंग मध्ये ज्या आस्थापना असतात, त्यांचे बोर्ड असतात, ते दिसावा करताच या फांद्या तोडल्या जातात. ते लोकांना तुटतील बिटतील याच्याकरता तोडल्या जात नाही. आणि त्या संदर्भात आणि जी आता म्हणजे यात्रिक हॉटेल आहे, त्याच्या जो समोरचा फुटपाथ आहे, तिथे जवळजवळ सोळा ते सतरा झाडं होती आणि त्याच्याकडे माझे फोटो आहेत का तरी प्रत्यक्ष चढून पाडलेली आहेत. आणि हॉटेलवाल्यांनी अगदी मी ज्यावेळेला ऑब्जेक्शन घेतलं त्यांनी मुळापासून काढून टाकलेली आहेत.
हे वन खात्याच्या आशीर्वादाने होतं असं म्हणायचं?
इथे वन खात्याचा काही प्रश्न येत नाही, हे नगरपालिकेचे फुटपाथची झाड आहेत. वन खात्याचा संबंध लोकांना हे असतो, वन खात्याचा जर झाड तोडायचा असेल तर इतक्या वर्षाला तर त्यांची परवानगी लागते. इथे परवानगी लाव लावतात हे, तोडतात हे आणि यांची कुठलीही परवानगी घेतली जात नाहीत आणि अक्षरशः खोटं बोलतात. मी त्यांना फोटो पाठवले छाटण्याच्या हे करण्याचे कॉन्ट्रॅक्ट, तरी ते म्हणतात आम्ही छाटलीच नाही, तोडलीच नाही, अशा प्रकारची त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. म्हणजे प्रशा ही नगरपालिकेचे जे हेड आहेत, म्हणजे उद्यान हेड आहेत, ते अक्षरशः खोटं बोलतात आणि लोकांना देतात. आणि दुसरी गोष्ट का आता बदलापूर शहराची अशी परिस्थिती आहे का सगळीकडे टँकरचं पाणी झाले, पण लोकच टँकरच्या पाण्याची बोंबाबोंबच करत नाही. सगळ्यांकडे थोडाफार पैसा असल्यामुळे ते टँकरच्या पाण्याने भागवतात. म्हणजे जो आपला हक्क आहे, पाणी, हवा, पाणी आणि आरोग्य मिळण्या हक्क आहे, या हक्कांचीच त्यांना जाणीव राहिलेली नाही आहे. आपल्या तुमच्याकडे सोसायटीला पाणी येत नाही, तुम्ही नगरपालिकेला मागा ना, आमचा हक्क आहे, आम्ही तिला आम्ही तुम्ही टॅक्स भरतो, त्यांचं काम आहे ते द्यायचं वगैरे असं. हवा आहे, हवा प्रदूषित नाही. आता आपली हवा पूर्ण गरज झालेली आहे. आपल्या मध्ये रस्ते हे झाले कमी झाले आहेत ना, वाहनं जास्त वाढले, त्याच्यामुळे सगळीकडे कार्बन डायऑक्साईडचं प्रदूषण होतं. शिवाय सगळीकडे सिमेंटीकरण झालेली आहे, म्हणजे मो मोकळी पाणी जिरायला जागाच राहिली. तुम्ही जर रस्त्यावर आता समोरचा रस्ता बघितला तर रस्त्यामध्ये पाणी जिरायला जागाच नाही. हॉटेलवाल्यांनी हॉटेलवाल्यांनी कसं, दुकानदारांनी, ढाब्यावाल्यांनी रस्त्याचेच बाथरूम बनवले. सकाळी जर तुम्ही फिरलात ना तर ते सगळी घाणबिन रस्त्यावरच धुत असतात. अक्षरशः ते संध्याकाळ आम्ही मी नेहमी मॉर्निंग वॉकला जातो, पण मी मॉर्निंग वॉकला जाऊन सोडून दिलेलं आहे का सगळी घाणच रस्त्यावर पडली, ज्यावेळेला ते धुत असतात, उडवत असतात. परत आपल्याकडे ओव्हरब्रिज आहे, तिथे मजूर उभे राहतात मजुरी करता, तर ते इतक्या मजुरांचा तर त्या भागामध्ये जर सकाळी का कामावर जायचं म्हटलं स्टेशनला तर इतके ते थुकलेले असतात, शेंबडाचे डबकरे टाकलेले असतात की संपूर्ण दिवसाचा उत्साहच निघून जातो.
आता नगरपालिका ह्या घाणी करता, हे पण पर्यावरणाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला म्हटलं म्हटलं पर्यावरणाचा, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी मजुरांना दोष देण्यापेक्षा मी प्रशासनाला दोष देतो का प्रशासनाने त्यांना थुंकण्याकरता याच्याकरता जागा तयार केल्या पाहिजेत. ती पण शेवटी माणसं आहेत ना, त्यांनी कुठे थुकावं? त्यांना तुका तुम्ही दंड आकारणार, दंड केल्यावर त्यांनी काय करा, दंडच भरावा. आधी जसं मोटरसायकल तर तसंच चाललेलं आहे, लावायला जागा देत नाही, म्हणून सामान्य माणसाला मोटरसायकल फिरणं पण जिथे राहिलं तरी तो टेन्शनमध्येच, मेडिकलमध्ये गेलं तरी तो टेन्शनमध्येच काम करतो का कधी एकदा मेडिकल गाडी, अर्ध लक्ष त्याच्याकडे असतं. तर ह्याच्या त्यांनी सोयी केलेल्या पाहिजेत. आपल्या जर पर्यावरण सुधारायचं असतं तर लोक कुठेही शौच करतात किंवा कुठेही लघवी करतात, ह्याकरता त्यांनी प्रत्येक वार्डामध्ये शौचालय बांधली पाहिजेत आणि त्याची व्यवस्था पण केली पाहिजे. मागे ती इलेक्ट्रॉनिक शौचालय बांधली पाहिजे, ती फक्त पैशाकरता बांधली, दहा दहा लाखाची शौचालय, त्याचं काहीच नाही.
अनेक शौचालय अजूनही बंद आहेत. अनेक
हा बंद आहे, म्हणजे त्याची काही काळजीच घेतली जात नाही. आणि त्याच्यावर तर काय लिहिलं तर उत्तर दिलं. तर आता झालं काय माहितीये का, पूर्वी कसं असायचं, आपण त्या समजा क्लार्कची सुप्रिटेंडची तक्रार केली तर ऑफिसर त्याची दखल घ्यायचा, त्याच्यावर कार्यवाही करायचा. आता ऑफिसर त्याची दखलच घेत नाही, त्याच्यामुळे सगळं वाढलेलं आहे. आणि आणि दुसरी गोष्ट काय झालं, पोस्टिंग जे वगैरे असतं ते सगळे वरून पोस्टिंग होतं, त्याच्यामुळे कोणाचं ना कोणाचं त्याला माणूस म्हणूनच काम करावं लागतं, त्यांना स्वतंत्ररित्या काम करत येत नाही. तर सगळ्यात जर मला अजून एका गोष्टीवर तुम्हाला बोलायचं आहे, प्रशासक प्रशासक या गोष्टी, प्रशासक म्हणजे त्या ज्या वेळेला बॉडी बरखास्त होते तर त्यावेळेला तिथे प्रशासक नेमला जातो, त्या प्रशासकाला नगराध्यक्षाचे महापौराचे अधिकार असतात आणि महापौराचे, पण प्रशासक हा महापौरापेक्षा पण पॉवरफुल असतो. त्याचं कारण काय माहितीये का, की मुख्याधिकारी हे पद पण त्याच्याचकडे असतं. प्रशासक आणि मुख्याधिकारी एक असतो. मुख्याधिकारी म्हणजे संपूर्ण नगरपालिकेचा कारभार आणि हा प्रशासक म्हणजे निर्णय अधिकारी, कुठे काय करायचं, रस्ते बनवायचे, कुठे काय करायचं, हे टेंडर बनवायचे, हे सगळं काम मुख्याधिकाऱ्याचं असतं. आणि म्हणजे हा माणूस एकच असल्यामुळे आणि आपल्याकडे पाच वर्ष एकच असल्यामुळे बदलापूरला तो पूर्वरूप जातो, खूप सुंदर बनवू शकतो प्र प्रशासक आला तर, कारण मुख्यमंत्र्यापेक्षा त्याला जास्त बरं, मुख्यमंत्र्यांनी दिला आपण निर्णय घेतला तर मंत्रिमंडळाचं मला लागलं, प्रशासकाला काय नाही, हुकुमशाहसारखाच आहे. खरं म्हणजे ही गव्हर्नमेंटची पद्धतच चुकीची आहे. तुम्ही प्रत्येक नगरपालिकेवर मुख्याधिकारी आणि प्रशासक एकाच माणसाला नेमता, म्हणजे त्याला तुम्ही तुम्ही तो हुकुमशाह नेमता, तो त्याच्या मनाप्रमाणे. आता हुकुमशाह ठीक आहे, चांगला हुकुमशाहीचा त्यांनी जर चांगला उपयोग केला बदलापूर करता तर बदलापूर सुंदर झालं असतं. ज्या नगरपालिकांनी पाच वर्षा नगरसेवकांनी पाच वर्ष ज्या चुका केलेल्या आहेत त्या तो दुरुस्त करता आल्या असत्या. म्हणजे फुटपाथ सगळे खाल्लेले त्याला मोकळे करता आले असते. फुटपाथवर सगळी खेळणी पसरलेली आहेत, तर ते इतकं गलिच्छ खेळणी तर पैसे कमवण्याकरता खेळायला. आणि तुम्हाला मला सांगायला आश्चर्य वाटतं की पैसे काढण्याकरता नगरपालिका कुठल्याही सोसायटीचे भिंत बांधतात. आता इथे एक सोसायटी आहे धन्वंतरी हॉस्पिटल, जुन्या धन्वंतरी हॉस्पिटलच्या मागे धन्वंतरी त्याची भिंत आहे आणि त्याच्या शेजारी दुसरी भिंत तीन फुटाची बांधलेली आहे. त्याच्यामुळे त्या सोसायटीच्या लोकांना तिथे पाणी साचतं दोन्ही भिंतीचा गॅप राहिल्यामुळे आणि मच्छर वगैरे होतात. पण केवळ बिल काढायचं म्हणून करतात. या असलेचे प्रकार तर प्रशासक थांबवू शकला असता.
नक्कीच.
हा, परत आप-, आपल्याला को-, ऐका, आपल्याला कोट्यावधी झाडांकरता आपण खर्च करतो, तर ते झाडाची जरी मोजणी प्रशासकाने केली किती लावली आणि किती गेली तर तरी आपलं बदलापूर सुंदर होऊ शकलं. आता त्यांनी झाडांचा जर तुम्ही कोट्यावधी खर्च केलेले, वीस कोटी लावली, तेवीस कोटी लावली, पाच कोटी लावली अशी येते, तर तेवढी झाडं तेवढे, अं, लावली तेवढे माणसं तरी आहेत, माणसाला किती झाडं वाटणीला येतील? प्रत्येक माणसाला पाच झाडं गेली कुठे? हा पण विचार आहे. बोला,
नक्की. एकंदरीतच तुम्ही अनेक गोष्टींचं विशेष विश्लेषण केलं, जसं की तुम्ही सांगितलं की हे थांबवू शकतात, प्रशासन देखील जबाबदार आहे आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते देखील जबाबदार आहे. खरं तर एकंदरीतच जर पाहिलं तर या अगोदरचं बदलापूर शहर जिकडे आपण पाहत होतो की निसर्गाने भरभरून दिलेलं होतं, परंतु काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर तो निसर्गाचा आपोआप ऱ्हास होतोय आणि हे येणाऱ्या पिढीसाठी किंवा तुमच्या आमच्यासाठी अतिशय घातक गोष्ट आहे. प्रशासन असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी देखील याकडे लक्ष देऊन होणारी ऱ्हास थांबवून पर्यावरणाकडे आपण कशा प्रकारे वळू हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अ, देशमुख सर, तुम्ही आलात आणि वेळात
मला एक मिनिट बोलायचं आहे. आता हे सगळं चालू आहे ना शेख चिल्ली सारखं चालू आहे. शेख चिल्ली म्हणजे एक, अं, शेख चिल्ली म्हणजे अशी व्यक्ती होती, एका झाडावर बसली होती आणि तीच त्याची फांदी तोडत होती. तसं हे पर्यावरणाचं राहत चालू आहे ना, तर ते ती फांदी तोडत चालू आहे. ती फांदी जशी तुटली तर ते फांदी तोडणारा माणूस म्हणजे बा-, बदलापूरचा नागरिक पुढाऱ्यांसह खाली पडणारच आहे आणि पुढची पिढी पण बर्बाद करणार आहे.
नक्कीच. तर एकंदरीतच केलेल्या विश्लेषणाबद्दल धन्यवाद. तुर्तास इतकंच. तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुमचं मत यावर काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इतकंच. धन्यवाद.
नमस्ते बदलापूर.